मी नितीन बनपूरकर, गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समितीचा निमंत्रक या नात्याने मी लोकप्रतिनिधी राम सातपुते साहेब यांना, त्याचबरोबर चर्मकार समाजातील जे नेतृत्व करतात अशा नेत्यांना व संघटनांना आव्हान करतो की पंढरपूर शहरातील चर्मकार समाजाचे एकमेव असणारे चर्मकार समाज मंदिर पाडून त्याच ठिकाणी खेळण्याचा बॅडमिंटन हॉल बांधला. या अन्यायाच्या साट व अन्यायावर मात करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून शासनाकडे न्याय मागून गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण करावे अशी माझी विनंती आहे.
जवळपास नऊ वर्षांनी आज पंढरपूर पंचायत समितीच्या आवारात आमसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या या आमसभेच्या अध्यक्षस्थानी आमदार अभिजित पाटील हे होते, तर पंढरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे, मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे, सांगोला विधानसभा मतदारसंघाचे आमदार बाबासाहेब देशमुख यांच्यासह विविध शासकीय विभागाचे प्रमुख अधिकारी व कर्मचारीही उपस्थित होते. या आमसभेत संत गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समितीचे निमंत्रक नितीन बनपूरकर सर यांनी पंढरपुरात संत रविदास सांस्कृतिक भवनाच्या उभारणीसाठी येत असलेले अडथळे दूर करावेत अशी मागणी केली आहे. यावेळी परिचारक गटाचे शैलेश आगावणे, शिवसेना उप पंढरपूर तालुका प्रमुख महादेव आगावणे, धनंजय नांद्रे, राजेंद्र शिंदे, सुजित सोनवणे व चर्मकार समाजातील बांधव उपस्थित होते. सर्व आमदार व खासदार यांनी माननीय मुख्यमंत्री साहेब व उपमुख्यमंत्री साहेब यांच्या कार्यालयात लेखी एन्डोर्समेंट व पाच ते दहा कोटी निधी मंजूर करून आणावेत, तरच प्रशासनाला काम करणं सोपं होईल आणि गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन खरं निर्माण होईल अशी मागणी या आमसभेत व गुरु रविदास राष्ट्रीय सांस्कृतिक भवन निर्माण संघर्ष कृती समितीचे निमंत्रक नितीन बनपूरकर सर यांनी केली आहे.
असलेला चर्मकार समाज मंदिर पाडून शासनाने अन्याय केलेला आहे आणि आता दोन जागा पंढरपूरमध्ये प्रशासनाने अ, अ, त्याला मंजुरी दिलेली आहे. त्याच्यावर गुरु रविदास सांस्कृतिक भवन, गुरु रविदास सांस्कृतिक भवनासाठी दिलेल्या जागेवर एन्डोर्समेंट करून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणावं.
मुद्दा बोला फक्त. मुद्दा बोला हो. ठीक आहे, आणतो.
जागेचा मुद्दा आमचा मार्गी लावा.
मार्गी लावून देतो. ओके, चला.
मी नितीन बनपूरकर, आवाज सदावीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट जरूर करा. जय रविदास, जय भीम, जय भारत.